उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं, बालमित्रांचं आणि शिक्षकांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आपल्या मुलाखतीसाठी जी व्यक्ती आपल्यासोबत आहे ती आपल्या क्षेत्रात अतिशय मोठ्या पदावर आहे. त्यांचा प्रवास देखील सर्वसामान्य माणसांसारखाच झाला. त्यांचे वडील गिरणी कामगार, बालपण गेलं भायखळ्यामध्ये, नंतर कुर्ल्यात, पण शिकण्याची उमेद त्यांच्यामध्ये खूप होती. पुढे ते इंजिनियर झाले. इंजिनिअरिंग करून ते स्वस्थ बसले नाहीत, तर त्यांनी एम बी ए देखील केलं. त्याचबरोबर त्यांनी लॉचं शिक्षण देखील घेतलं. थोडक्यात त्यांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत अनेक विषयांमध्ये स्वतःला निपुण करण्याचा प्रयत्न केला. त्यांची वाटचाल पाहिल्यावर नक्कीच तुम्हाला वाटेल जे मी आता सांगणार आहे एका शायरच्या शब्दांमध्ये. है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, दीप जाळण्या तू येथे काळजाची वात कर. लोग अगर राह में कांटे बिछाते हैं तो क्या, लोग अगर राह में कांटे बिछाते हैं तो क्या, फूलही उधळेल कोणी चालण्या सुरुवात कर. या विचारांनी ज्यांनी चालण्याचा आपला प्रवास सुरू केला आणि आज दोनशे पाच करोडहून अधिक वा वार्षिक उलाढाल असलेली एक एज्युकेशनल टेक्नॉलॉजीचा संयोग असलेली जारो एज्युकेशन नावाची संस्था जे चालवत आहेत ते माननीय संजय साळुंखे साहेब, सी एम डी जारो एज्युकेशन यांच्याशी आज आपण गप्पा करूया. चला तर मग आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर, तुमचं झेंडा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मनस्वी स्वागत.
नमस्कार.
सर, आपला जन्म एका गिरणी कामगाराच्या पोटचा. तुमचं बालपण भायखळा आणि कुर्ल्यामध्ये गेलं आणि मराठी माणूस तसा कायमच काय म्हणूया गरिबी अवस्थेत राहिलेला. तर तुमचा शैक्षणिक प्रवास कसा होता आणि मग तुम्ही महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं, ह्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल का संक्षिप्त रूपात?
माझं शिक्षण थोडं प्रवास खडतर होता. काही दिवस, काही वर्ष म्हणजे भायखळ्यामध्ये होतो, पण लकीली मला इंग्लिश मिडियममध्ये ॲडमिशन दिलं. माझ्या बाकी भावंडांना फक्त आम्ही सहा भावंडं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे वडील मिल वर्कर असल्यामुळे तशी परिस्थिती बिकटीची होती फायनान्शियली, त्यामुळे फीला पैसे नसायचे बरेचदा. आणि माझी पाचही भावंडं म्युन्सिपाल्टी स्कूलमध्ये शिकली. लकीली मला इंग्लिश मिडियममध्ये माझ्या वडिलांनी आईवडिलांनी ॲडमिशन दिलं, पण तरी पण ते फीज न भरल्यामुळे बरेचदा शाळेतून नाव कमी करायचे. मग परत फीज भरली की मोठी बहीण जाऊन रिक्वेस्ट करायची प्रिन्सिपलना, मग परत अलाव करायचे शिक्षण घ्यायला. असं बिकट परिस्थितीत शिक्षण झालं. आणि दहावी झाल्यानंतर मग शेवटी अर्न लर्न मॉडेल, म्हणजे आपण काम करत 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 शिक्षण घेत आम्ही सगळी भावंडं असेच शिकलो. पण आईवडिलांचं चांगलं ब्लेसिंग होतं, आईवडिलांची चांगली शिकवण होती आणि आई फार खंबीर होती. वडील पण चांगले होते, पण ॲट the same time आई एकदम स्ट्रिक्ट असल्यामुळे आणि आईने पहिल्यापासून शिकवलं की संजय आणि सगळ्यांना म्हणजे भावंडांना सांगितलं की पहिल्यांदा first you pray goddess Saraswati, म्हणजे सरस्वती देवीची पूजा करा, goddess of wisdom and knowledge. आणि एकदा गॉडेस सरस्वती तुम्हाला ब्लेसिंग असलं, आशीर्वाद असला तर गॉडेस लक्ष्मी will follow, म्हणजे गॉडेस ऑफ वेल्थ. पण उलटं तुम्ही करायला गेला जर goddess you are blessed by goddess Lakshmi, not necessarily you are blessed by goddess Saraswati. म्हणजे एकदा पैसे आले तर कधी कधी आपण शिक्षणावर दुर्लक्ष करतो. ही शिकवण चांगली होती. म्हणजे लहान असताना आई बरेचदा बऱ्याचशा लहान छोट्याशा गोष्टी सांगायची, शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगायची की आम्ही असं जेवताना साधं उदाहरण देतो की भातामध्ये आपण कधी त्याच्यामध्ये हात टाकतो लगेच आणि हात भाजतो. म्हणजे सांगायची असं नाही, महाराज कधी असं करायचं नाही, ते त्या किल्ल्याला फोर्टला वेढा द्यायचे, सराउंड करायचे आधी आणि त्यांची रसद बंद करून टाकायचे आणि मग हळूहळू साईड साईडने तू खात खात मग शेवटी मेन पॉईंटला ते अटॅक करायचे. म्हणजे अशा त्या लहानपणीच्या गोष्टी, देवाच्या गोष्टी सांगून सांगून आमचं शिक्षण झालं. पण आईवडील फार म्हणजे मोठी पण विजनरी होते. त्यांचे फक्त एकच आईने सांगितलं, शिकत राहा, शिक्षण कधी. आता आपण हे जो आता तीस चाळीस वर्षानंतर आपण बघतोय की we have to be perpetual learner, म्हणजे आपल्याला कायमचं आयुष्य शिकत राहिलं पाहिजे with the advancement of technology. जसं टेक चेंज होतं आहे तसं आता सगळे म्हणतात की आपल्याला हर प्रत्येक दोन तीन वर्षाला शिकत राहिलं पाहिजे. पूर्वी कसं होतं, बी टेक केलं, बी ई केलं किंवा एम बी ए केलं, आता शिक्षण संपलं, आता मला पुढे तीस वर्ष काम करायचं किंवा पस्तीस वर्ष काम करायचं, ते दिवस आता गेलेत. आता आपल्या सगळ्यांना प्रत्येक दोन तीन वर्षांमध्ये रिस्किलिंग, अपस्किलिंग करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रोथ होत जाणार, नाही तर आपण अडकून राहू. मग शिक्षण घेतल्यानंतर बारावी गेली आणि बारावी केल्यानंतर बँकेच्या बँकेमध्ये नोकरी लागलो. I clear the bank exam and while doing the bank job I मला नेहमी वाटायचं की टेक्निकली मला थोडं जरा शिकायचं आहे, तर मला ते माझा कल थोडा इंजिनिअरिंगकडे होता. आणि ॲट the same time काही घडामोडी लहानपणी झाल्यामुळे, म्हणजे लहान असताना मस्ती करताना बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि त्यातून असं वाटलं की नाही, आपण पण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. एका प्राध्यापकाने आम्हाला सांगितलं की बाबा मी I am the highest qualified teacher in the society. तर आम्ही लहान असताना म्हटलं, we will also be more qualified than what you are, and that was a more inspiration. But he was a nice person, he was gentleman. We were wrong, we were kids. आम्ही लहान होतो तर आम्ही जरा थोडं ते म- मस्ती करायचो. मग जेव्हा जॉब चालू झाला तेव्हा पण माझं शिक्षण चालू होतं, म्हणजे मॉर्निंग लॉ, दुपारी बँकेमध्ये आणि संध्याकाळी इंजिनिअरिंगला. असं करत करत मग ते लॉ झालं, बँकेचा चांगला जॉब झाला, अर्निंग आलं चांगलं आणि इंजिनिअरिंग कंप्लीट झालं, राईट. नंतर झाल्यानंतर तसं केल्यानंतर नोकरीला लागलो, जॉबला गेलो. तर जॉबमध्ये च तीन चार कंपन्यांमध्ये काम केलं एक आठ नऊ वर्षामध्ये. आणि लहानपणी म्हणजे त्या परिस्थिती बिकट होती त्यावेळेस आमचे मोठे बंधू थोडे फ्रूट्स वगैरे फळं विकायचे, म्हणजे रस्त्यावरती. आम्ही बाजूला असायचो, फक्त ते बघायचो आम्ही. आणि ते तिथे कुठेतरी ते एक बिझनेसची डोक्यात हे आलं, थिंकिंग आलं की आपण विकू शकतो, आपण विकलं पाहिजे, आपण बिझनेस केला पाहिजे, छोटा छोटा आपला तर आपला. आणि मग नोकरी सोडल्यानंतर मग बिझनेस सुरू केला. तर first company was into recruitment. तर सुरुवातीपासून प परिस्थिती बिकट असल्यामुळे फिनान्शियली थोडं ते अर्न लर्न म्हणजे काम करत करत शिक्षण घ्या हे डोक्यात बसलं. आणि म्हणून आई मी स प्रत्येक वेळेस सांग सांगतो मुलांना की विद्यार्थ्यांना की जरी आपली परिस्थिती बिकट असली तरी पण शिक्षण सोडायचं नाही कधी, काम करत करत शिकत राहा, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. जर मोठं मोठी झेप घ्यायचं, मोठं व्हायचं आहे तर आपल्याला शिकलंच पाहिजे.
संजय साळुंखे सरांनी आपल्याला अतिशय मोजक्या शब्दात अनेक गोष्टी उलगडून दाखवल्या की आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या वेळेचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि आपण शिक्षणाला किती महत्त्व दिलं पाहिजे हे त्यांनी आपल्याला सांगितलं. सर, मी तुमच्याकडनं जाणून घेऊ इच्छितो की तुमच्या आयुष्यावर सगळ्यात जास्त प्रभाव कुणाचा होता, म्हणजे तुमची आई, बहीण की शिक्षक?
माझ्यावर सगळ्यात जास्ती प्रभाव माझ्या आईचा होता, मोठ्या बहिणीचा होता. कारण आईने लहानपणापासून स्टोरी टेलिंगमध्ये शिक्षण दिलं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कथा सांगत सांगत शिवाजी महाराजांची कथा सांगितली, देवांची कथा सांगितली आणि त्यातून शिक्षण दिलं. तर त्यामुळे ते स्टोरी टेलिंगमधून जे शिकायला मिळतं ते ग्रास्पिंग चांगलं होतं, आपल्या लक्षात कायमचं राहतं.
आणि एकदम प्रॅक्टिकल सजेशन्स दिले कायमचे. तर माझ्या शिक्षणावरती, माझ्या टोटल मनावरती प्रभाव माझ्या आईचा जास्ती होता. मोठ्या बहिणीचा सपो होताच होता सपोर्ट, पण आई एकदम खंबीरपणे उभी राहायची. आणि एक उदाहरण देतो की काही वर्ष बँकेत काम केल्यानंतर जेव्हा मी ठरवलं तर मला एम बी ए करायचं आहे, तर मला त्यासाठी रा बँकेचा राजीनामा द्यायचा होता. तर ज्यावेळेस मी सांगितलं की मला बँकेचा राजीनामा देऊन मला एम बी ए करायचं आहे, तर सोसायटीमधले बरेचसे मंडळी आईकडे गेली, वडिलांकडे गेले, म्हणाले बघा तुमचा मुलगा फार मोठा आता शिकला आहे, त्याला कळत नाही की नॅशनलाइज बँकचा जॉब सोडून हा एम बी ए करायचा म्हणतो आहे, त्याला एक्सप्लेन करा, हे ब चुकीचं आहे, असा जॉब मिळत नाही. हे त्या काळी म्हणजे nineteen eighty five eighty six त्याच काळादरम्यान बँक जॉब म्हणजे फार मोठी गोष्ट होती. तर आईने मला सांगितलं की सगळी मंडळी असं म्हणतायत तर तुला काय वाटतं? म्हटलं नाही आई, माझं एकदम clear objective and goal set आहे, I want to study further, I want to do an M B A. मग ते म्हणाले बरं बाकीचे मंडळी असं म्हणतायत, ते पण शिकलेले आहेत. म्हटलं नाही आई, I am clear. मग म्हणाले तू जा सरळ अहेड, मी तुझ्या मागे खंबीरपणे उभी आहे. आणि त्यामुळे मला ते एक प्रोत्साहन होतं, आईचा सपोर्ट होता नेहमी.
सर, तुम्ही इंजिनिअरिंग केलं, तुम्ही लॉ केलं, तुम्ही एम बी ए केलं. एकाच व्यक्तीने तीन वेगवेगळ्या स्ट्रीम्सचा अभ्यास करणं आणि हे फार क्वचितच पाहायला मिळतं. ह्याचा आपल्याला व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे नोकरी करत असताना काय फायदा झाला?
सर बेसिकली शिक्षणाचा नेहमी वापर म्हणजे उपयोग होतो. तुम्ही कुठलेही शिक्षण घ्या, फॉर एक्झाम्पल माझा इंजिनिअरिंगचा उपयोग मला स्पेशल स्टील्समध्ये झाला, कारण मी शॉप फ्लोअरमध्ये असताना तिथे माझा फायदा झाला. नंतर मॅनेजमेंटचा मला फायदा लुपिनमध्ये झाला, स्पेशल स्टील्समध्ये झाला, बाकी दोन I T कंपनीमध्ये काम केलं तिथे झाला. तर शिक्षण कधी व्यर्थ जात नाही आणि नेहमी तुम्ही नेहमी शिकत राहिला तर तुम्ही आणखीन चांगलं चांगलं पुढे वाटचाल करता, प्रगती करता. लहानपणापासून थोडं एक डोक्यात कुठेतरी होतं की एक ना एक दिवस आपण आपला व्यवसाय सुरू करायचा, पण त्याला तो ती स्टार्टिंग पॉईंट मिळत नसतो, कधी बऱ्याचदा त्याला वाट बघावी लागते. ज्यावेळेस चार कंपन्यांमध्ये काम केलं, आधी बँकेत काम केलं, मग चार कंपन्यांमध्ये काम केलं आणि व्हेरियस डिपार्टमेंटमध्ये काम केल्यानंतर थोडं एक आयडिया आली बेसिकली. आणि <clears throat> फक्त सक्सेसफुल कंपन्यांमधून आपल्याला नॉलेज मिळतं असं नाही, काही ठिकाणी कंपन्या जर धडपडतात किंवा कंपन्या वरतीखाली होतात फिनान्शियली, तिथे जास्ती लर्निंग मिळतं. म्हणजे आपण असं म्हणतो की failure is a best teacher. Success आपण असताना आपण थोडं शिकत नाही, कारण आपण त्या सक्सेसमध्येच असतो, हवेमध्ये असतो. पण जेव्हा आपण जमिनीवर आपटतो आणि आपण ॲनालिसिस करतो की आपण का पडलो खाली, तर कसा आपल्याला झटका बसला, त्यातून जे लर्निंग मिळतं त्याचे चांगले मिळतं. तर माझ्या काही कंपन्यांच्या एक्झाम्पल्समध्ये तुम्ही बघितलं की काही मॅनेजर त्यांचं थिंकिंग वेगळं असतं, काही मॅनेजरचं थिंकिंग वेगळं असतं. तर आपल्याला कसे लोकं असले पाहिजेत आणि कसं केलं पाहिजे, आणि हे बघितल्यानंतर उदाहरणं कंपन्यांची, म्हटलं आपला एक व्यवसाय ट्राय करून बघायला हरकत नाही. आता आता कॉन्फिडन्स आहे, आता जरी आपला कधी उद्योग चालू केला व्यवसाय आणि कधी वरती खाली झालो आपण, तरी पण आपल्याला नोकरी तर कशी मिळणार, कुठेही चांगली नोकरी मिळणार आहे, तो कॉन्फिडन्स होता. पण मग शेवटी एक आठ नऊ वर्षानंतर आम्ही मी राजीनामा दिला आणि माझा मी I I टीचा उद्योग चालू केला, म्हणजे recruitment company in I T domain. ह्यात तुम्हाला एक माझा मित्रांना एक सजेशन असेल की कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये काम करताना, जसं मी स्टीलमध्ये होतो तो स्टील मॅन्युफॅक्चरिंग शिकलो, फार्मामध्ये होतो तर फार्माकॉलॉजी थोडंसं बेसिक शिकलो, आय टीमध्ये असताना I T शिकलो. तर ज्याही डोमेनमध्ये, ज्या इंडस्ट्री उद्योगामध्ये तुम्ही काम करता त्या उद्योगाच्या बेसिक बिझनेस मॉडेलचा अभ्यास करणं गत्यंतर आहे. म्हणजे बरेचदा आपण म्हणतो की I am from finance, मी फायनान्सचा माणूस आहे, मी फिनान्स बघेन, मी एच आरचा आहे तर मी एच आर बघेन, बरोबर आहे, मी मार्केटिंग आहे तर मार्केटिंग बघेल, बरोबर आहे. पण त्याबरोबर तुम्हाला तो बिझनेस डोमेन तुम्हाला शिकायला लागणार, नाहीतर मग it is very difficult. जसं आम्ही म्हणतो बऱ्याचदा मी जेव्हा आय आयम्समध्ये किंवा कुठे असं टॉक देताना सांगतो की you have to be jack of all and master of one. म्हणजे तुम्ही फिनान्समध्ये शिक्षण घेतलं असेल तर तुम्ही फिनान्समध्ये मास्टर होणार, पण तुम्हाला H R, marketing, operations, I T हे बेसिक्स आले पाहिजे. जसं एका एम डीचा कंपनीचा एम डी असतो किंवा एक उद्योजक असतो, एंटरप्रिनर असतो, त्याला सर्व फंक्शन्सची नॉलेज असलं पाहिजे. तो फक्त एका फंक्शन नॉलेज घेऊन चालत नाही. He should understand finance because finance is the heart of business, right? त्याला सेल्स करता आलं पाहिजे, त्याला मार्केटिंग करता आलं पाहिजे, त्याला एच आर म्हणजे कसं लोकांना रिक्रूट करता येईल, चांगल्या लोकांना कसं त्यांना रिटेन करता येईल, त्यांना कसं मोटिवेट करता येईल, हे तुम्हाला शिकलं पाहिजे. मग तुम्ही एम डी किंवा सी ई ओ बनू शकता कंपनीमध्ये आणि चांगली प्रगती करू शकता. मी ज्यावेळेस स्पेशल स्टील्समध्ये काम करत होतो नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये, नाईन्टी टू नाईन्टी थ्रीमध्ये मी बघितलं की प्रत्येक मॅनेजरला एक ना एक दिवस कंपनीचा हेड व्हायचं आहे, मॅनेजिंग डायरेक्टर बनायचं आहे किंवा सी ई ओ बनायचं आहे किंवा स्वतःचा बिझनेस करायचा आहे. पण ते प्रत्येकजण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये असायचे, म्हणजे फील्डमध्ये. म्हणजे जसं प्रोडक्शनची लोकं प्रोडक्शनमध्ये हुशार होती, फायनान्सची फायनान्समध्ये, सेल्स अँड मार्केटिंगची मार्केटिंगमध्ये, एच आरची एच आरमध्ये. पण त्यांना आता जर हेड करायचे कंपनी तर त्यांना सगळं आलं पाहिजे. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे he has to be jack of all and master of his domain. पण त्यांना सांगायचं मी की ते म्हणायचे मग आम्ही कसं करू, तर सांगा तुम्ही डिस्टन्स एज्युकेशन करा किंवा तुम्ही त्या काळी ऑनलाईन नव्हतं तर डिस्टन्स एज्युकेशन करा किंवा इव्हिनिंग क्लासेसला जा, तिथे शिका, म्हणजे सकाळी काम करा, संध्याकाळी तिकडे शिकायला जा. ते सांगायचे प्रोडक्शनवाले की मला शिफ्ट ड्युटी आहे तर मी कसं करणार, मी करू शकत नाही. सेल्सवाले सांगायचे की मला ट्रॅव्हल जॉब आहे, सेल्स टार्गेट आहे, मला प्रेशर आहे, तर मी करू शकत नाही. तर हे त्याच मी विचार करायचो की सगळ्यांना घरी बसल्या किंवा वेर एव्हर they are, ऑफिसमध्ये ट्रॅव्हल करताना शिक्षण कसं देऊ शकतो आपण, हे मला नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये मी हा डोक्यात विचार आला. पण माझ्याकडे त्यावेळेस उत्तर नव्हतं, कारण टेक तेवढं ॲडव्हान्समेंट झालं नव्हतं टेक्नॉलॉजी. पण नाईन्टी एट नाईन्टी नाईनमध्ये मी जेव्हा यू एसमध्ये होतो तेव्हा मी अमेरिकेत बघितलं की ऑनलाईन एज्युकेशन पिकअप करत होतं आणि मी ठरवलं की एक ना एक दिवस इंडियामध्ये येणार. आणि ते बघितल्यानंतर मी दोन हजार नऊमध्ये जारो एज्युकेशन ही कंपनी सुरू केली आणि आम्ही त्यावेळेस इनिशिएटर होतो ऑनलाईन एज्युकेशनमध्ये, कारण त्यावेळेस एवढे कोण एवढे प्लेयर्स नव्हते, एवढ्या कंपन्या नव्हत्या त्यामध्ये. आणि त्यावेळेस लोकांना असं वाटत होतं की हे चालेल का, कारण तुम्ही नवीन आयडिया एक जोरदार फॉर्ममध्ये आणताय. पण मला एकदम क्लॅरिटी होती, कारण मी नाईन्टीन नाईन्टी टूपासून ह्या गोष्टीचा विचार करायचो की जर आपण हे शिक्षण, मॅनेजमेंट एज्युकेशन किंवा कुठलंही एज्युकेशन म्हणा तुम्ही, जिथे मुलं असतील, मुलं विद्यार्थी किंवा वर्किंग प्रोफेशन असतील आणि त्यांना ज्यावेळेस पॉसिबल आहे, रात्री तर रात्री, दिवसा तर दिवसा, सुट्टी सुट्टीच्या दिवशी लेक्चर घेता त्यांना जमेल, तर त्यांच्या वेळेप्रमाणे, त्यांच्या लोकेशनप्रमाणे त्यांना कमीत कमी फीमध्ये चांगलं एज्युकेशन कसं देता येईल ते हे मी त्याच विचार करतो. आणि मला कॉन्फिडन्स होता की मी आम्ही सक्सेसफुल होणार आणि त्यामुळे टुडे आम्ही Zaro Education is a good company, we are to good extent we are successful. आणि ह्यात आणखीन मला एक उदाहरण द्यायचं आहे की जसं आपण शहरामध्ये असतो, सिटीमध्ये असतो, तर सिटीमध्ये वी आर प्रिव्हिलेज्ड, आपल्याला एक ते आशीर्वाद आहे देवाचा.
सर, तुम्ही तसे तर यू एसमध्ये सेटल होऊ शकला असतात, म्हणजे तुमच्याकडे तेवढी शैक्षणिक पात्रता होती आणि तुमच्याकडे तेवढी कॅपेबिलिटी पण होती, पण मग तुम्हाला भारतात परत यावंसं का वाटलं? आणि आलात तरी त्यात तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रातच काम करावंसं का वाटलं? आम्हाला हे थोडं जाणून घ्यावंसं वाटेल सर.
पहिली गोष्ट म्हणजे I आई असते, त्यामुळे ते एक जवळीक होती आणि आईशिवाय आमचं त्यावेळेस म्हणजे जरी आम्ही काम करत असलो तरी पण आईवडिलांचा एक आशीर्वाद होता आणि नेहमी एकत्र राहावं कुटुंब म्हणून अशी इच्छा होती. म्हणून मग कधी यू एस अट्रॅक्शन असं वाटलं नाही. दुसरी गोष्ट, माझे एक टीचर होते एम बी ए करत असताना, त्यांचं म्हणजे ते माझे गुरु आहेत आणि त्याने जे मला शिकवलं त्याने मी फार मोटिवेट झालो. जरी मी एम बी ए एच आरमध्ये केलं असलं तरी पण ते माझे फिनान्सचे टीचर होते आणि फॅकल्टी होते आणि त्यांच्यामुळे मी जे फिनान्स शिकलो त्यामुळे मी फार इम्प्रेस झालो. आणि माझी मग त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की असे जर प्रोफेसर, फॅकल्टीज जर अखंड भारतामध्ये सर्व विद्यार्थ्यांना मिळाले तर भारताचं भवितव्य किती उज्ज्वल असेल. म्हणजे खेडोपाड्यातल्या म्हणजे बोधगया म्हणा, तुम्ही कुठेही सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कुठे खेडेगावात म्हणा, अशा विद्यार्थ्यांचं जर शिक्षण सगळ्या मुलांना मिळालं तर ते गावातले जे रॉ डायमंड्स आहेत ते मोठे एकदम शायनिंग डायमंड्स होतील. आणि ते ते डोक्यात असल्यामुळे मला नेहमी वाटलं की let us have democratization of education, म्हणजे चांगल्यातले चांगले शहरातले फॅकल्टी आहेत त्यांचे शिक्षण, त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांचं जे नॉलेज आहे ते खेडे गावात मिळालं पाहिजे. म्हणजे टियर थ्री, टियर फोर सिटीमध्ये मिळालं तर भारताचं भवितव्य फार उज्ज्वल असेल. आजही आहे, पण आणखीन म्हणजे जी खेडेगावातली लोक लोकसंख्या डिप्राईव्ड आहे गुड फॅकल्टीजची, ते कमीत कमी होऊन जाईल.
मराठी माणसामध्ये उद्यमशीलता कमी असते असं नेहमी म्हटलं जातं. तो कुठलाही उद्योग उभारू शकत नाही, त्यात यशस्वी होऊ शकत नाही.
तुमचा अनुभव पाहता तुम्हाला काय वाटतं की यशस्वी उद्योजक होण्यासाठी मराठी माणसाने काय काय केलं पाहिजे आणि कसं त्याला या कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये तरून राहता येईल, तगून राहता येईल?
आपल्याकडे म्हणजे कसं आहे, आता मला I will not mention about any caste or religion, पण आपल्याकडे असं आहे की मला बँकेची नोकरी मिळाली की गव्हर्नमेंटची नोकरी मिळाली की झालं, माझं आयुष्य सार्थक झालं. पण असे काही लोक आहेत, रिलिजन्स आहेत, जिथे सु सुरुवातीपासून लहानपणापासून बिझनेसच शिकवणी असते. ते त्यांनी त्यांच्या डोक्यात विचार हा जॉब करायचा, सर्व्हिस करायचा येतच नाही. तो एक मोठा पॉईंट आहे. सेकंड पॉईंट आहे की कधी कधी आपण थोडं फेल्युअरमध्ये आलो तर आपण घाबरतो. जसं मी सुरुवातीला बिझनेस चालू करायला गेलो त्यावेळेस मला पण तसं बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुझं करिअर चांगलं आहे, चांगल्या पोझिशनला आहेस आणि चांगलं कमवतो आहेस, कशाला बिझनेसमध्ये जातो? तर गेलो आणि गेल्यानंतर पहिले दोन वर्ष मी चांगलं प्रॉफिट केलं. तिसऱ्या वर्षी डॉट कॉम क्रॅश झाले दोन हजार एकमध्ये आणि ज्या I T मॅनपॉवरच्या रिक्वायरमेंट होत्या त्या एकदम फ्रीज झाल्या. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो आहे की I had to mortgage, मला माझं घर गहाण ठेवून लोकांचा पगार द्यायला लागला. पण मी तरी घाबरलो नाही, कारण मला माहिती होतं दोन वर्ष चांगले काढले, एक वर्ष खराब आलं आणि ग्लोबल इकॉनॉमी खाली गेली, स्लो डाऊन झाली. मी तिथं सोडून सोडला नाही. म्हणजे लाईक एंटर the dragon. जसं मला काही लोक सांगत की तू जा आता परत नोकरीला जा परत, म्हटलं नाही. आपण असं कार चालवताना जर रिअर व्ह्यू मिररमध्ये मागे काय ते बघत राहिलो तर आपण पुढे गाडी डॅश करणार. तर म्हटलं ते करायचं नाही, मागे बघत राहायचं नाही, पुढे फोकस करायचा. आणि तो फोकस ठेवला. विदिन नाईन टेन मंथ्स मी कंपनी टर्नअराउंड झाली, परत प्रॉफिटमध्ये आलो. दोन हजार पाच सहामध्ये माझे कंपनीचे शेअर्स मेजर स्टेक जॅपनीज कंपनीने घेतले, ते छोटं फ्यू मिलियन डॉलरचं व्हॅल्युएशन झालं. पण तिथे मी माझ्या जे माझे कोलिग होते त्यांना विसरलो नाही, ज्यांनी मला, मी जवळजवळ बँकरप्ट झालो होतो, माझं घर घाण, राहतं घर, असं नाही की पाच घरं होते आणि एक घर घाण ठेवलं, ते राहतं घर मी घाण ठेवून कंपनी चालवली. पण त्यावेळेस जे माझ्या मागे जे लोकं उभे राहिले त्यांना मी विसरलो नाही. तर ज्यावेळेस मला व्हॅल्युएशन मिळालं दोन हजार सहामध्ये जॅपनीज कंपनीने आम्हाला आम्हाला फंडिंग दिलं, तर त्यातले मी पस्तीस टक्के माझं माझी हे वेल्थ खालच्या सेकंड लाईनला डिस्ट्रीब्यूट केली. त्यामुळे लोकांना कळलं की बाबा बॉसला ज्यावेळेस पैसे मिळतात तर बॉस सगळे पैसे घरी घेऊन जात नाही, तो आपल्यासाठी पण आपल्याला लक्षात ठेवतो, आठवणीत ठेवतो की आपण त्यांना कठीण परिस्थितीत सपोर्ट केला तर he supports us in future when he earns good money. आणि म्हणून माझ्याकडे आज तुम्ही कंपनीत बघाल तर my C E O is in the company for seventeen years, माझे एच आरचा जो व्हाईस प्रेसिडेंट आहे is for eighteen years, chief marketing officer तेरा वर्ष आहे. तर तुम्ही मला विचाराल की तुम्ही माझ्याकडे किती पैसे आहेत, मी सांगेन पैसे आहेत नाही जाऊन द्या, पण माझ्याकडे चांगली टीम आहे. आणि कुठल्याही उद्योजकाला किंवा कुठल्याही फाउंडर प्रमोटरला कंपनीमध्ये चांगली टीम लागते, कारण आम्ही विजन मिशन देतो, पण शेवटी hands and legs are down, जे काम करणारे लोक आहेत ते खाली असतात. त्यामुळे मला एच आरमध्ये ते शिकवण मिळाले की कधीही टीमला विसरू नका, कारण तुम्हाला उद्या पैसे देण्यासाठी पन्नास फंड आहेत, पैसे देतील, पण तुम्ही दोन चा- चांगले मॅनेजर मागा त्यांना, की मॅनेजर्स कोणी देऊ शकत नाही. तर तुम्हाला तुमची टीम चांगली शाबूत चांगली ठेवली पाहिजे, त्यांना ट्रेन करत राहिलं पाहिजे आणि त्यांना रिवॉर्ड करत राहिलं पाहिजे.
अ, सर, तुम्ही अ, जे म्हणालात ना त्याच्यावरून किंवा लांबचा दूरचा पल्ला गाठायचा असेल तर मला एक हस्तीमल हस्ती साहेबांचा एक शेर आठवला की अ, जिस्म की बात नहीं थी लेकिन दिल तक जाना था, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है.